मालवणपासून अवघ्या 7-8 किलोमीटर अंतरावर असलेल्या कांदळगावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि राजांच्या हातानं लावलेलं वडाचं झाड. आजही कांदळगावच्या नागरिकांनी हा ठेवा जतन करून ठेवला आहे. राजांच्या हातचा वड ऊन वाऱ्याशी स्पर्धा करत कांदळगावच्या रामेश्वरासमोर साक्षात उभा आहे. आज मुक्काम मालवणातल्या कांदळवनातल्या राणेवाडीमध्ये अभिजितच्या मामाकडे. पहाटे जाग आली. बाहेर चुलीवर पाणी गरम होत होतं. मग दोन्ही पायात चप्पल अडकवली आणि बाहेर पडलो. भन्नाट शांतता, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. गावाला अजूनही सकाळची चाहूल लागली नव्हती. तशीही कोकणातील इतर गावांप्रमाणे इथेही जवळपास निम्मा गाव कुलूपबंदच आहे. तसा कोकणातला निसर्गसंपन्न गाव अनुभवायचा पहिलाच अनुभव. सकाळी लवकर जाग आल्यामुळं बाहेर फेरफटका मारायला आलो. खरं तर रामेश्वराच्या मंदिरातल्या भजनाच्या आवाजानंच जाग आली. आंघोळ आटोपून घेतली. मामीनी तुळशीसमोर काढलेल्या रांगोळीनं वातावरण भलतंच प्रसन्न झालेलं. मग सकाळच्या कोवळ्या उन्हात ऊन खात बसलेल्या मांजरीसमोरच चहा आणि आंबोळीचा नाश्ता करून भटकंतीला निघालो. कांदळगाव हे इथल्या कांदळवनामुळे पडलेलं नाव. नदीच्या आणि भरती ओहोटीच्या पाण्यामुळे इथला पुष्कळसा भाग हा कांदळवनात मोडतो. समुद्राचं पाणी आणि गोड पाणी यांची नियमित सरमिसळ आणि 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त वार्षिक पाऊस पडणाऱ्या भागात कांदळवन फोफावतं. कांदळगाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी. मावळातल्या 18 पगड जातींच्या स्वराज्याचे संस्थापक शिवरायांनी पोर्तुगीज, डच, फिरंग्यांना शह देण्यासाठी आणि समुद्रावर हुकूमत प्रस्थापिण्यासाठी जंजिऱ्यावर एकदा नव्हे 5 वेळा स्वाऱ्या केल्या. एक स्वारी तर खुद्द छत्रपतींनी केली, पण अपयश आले. समुद्रावर वचक नसल्याचे शल्य त्यांच्या मनात खुपत होते. पश्चिम किनारपट्टीच्या मोहिमेत राजांना मालवणच्या समुद्रात कुरटे बेट दृष्टिक्षेपास पडलं. मग राजांनी या बेटावर दुर्ग बांधण्याचं ठरवलं. तोच आजचा सिंधुदुर्ग किल्ला.
शिवाजी महाराजांच्या काळातली एक ऐतिहासिक गोष्ट आणि ऐतिहासिक स्थान जे बघण्यासाठी आलो मालवणजवळच्या कांदळगावात.
कांदळगावचे रामेश्वर हे ग्रामदैवत. दर 3 वर्षांनी हा रामेश्वर आपल्या पंचायतनासह सिंधुदुर्ग किल्ल्याच्या भेटीला जातो. हा सोहळा अविस्मरणीय असतो. सिंधुदुर्ग किल्ला बांधत असताना समुद्रातील भरतीच्या पाण्यानं तटबंदीचे दगड ढासळत होते. किल्ला आकार घेत असताना लावलेले दगड कोसळत होते. बांधकामात सतत व्यत्यय येत होता. महाराज व्यथित झाले. त्याच वेळी त्यांना दृष्टांत झाला. मालवणचे ग्रामदैवत श्री रामेश्वर त्यांच्या स्वप्नात आले. मालवणच्या उत्तरेकडं माझी पिंड आहे, ती उघड्यावर असून तिच्यावर प्रथम छत्र उभे कर आणि नंतरच किल्ल्याचे बांधकाम सुरू कर. रामेश्वराने दिलेल्या दृष्टांतानुसार छत्रपतींची स्वारी उत्तरेकडे शिवपिंड शोधायला निघाली.
जंगल, सखल भाग, कांदळवन, पाणी व चिखलाची दलदल असा परिसर असलेल्या एका राईमध्ये महाराजांना पिंड आढळून आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी रामेश्वराच्या सांगण्यानुसार शिवपिंडीवर एका रात्रीत घुमटी बांधली. स्वयंभू पाषाणाला पुराचे पाणी लागू नये यासाठी घुमटीच्या चारही बाजूने कठडा उभारला. त्या घुमटीसमोर आठवण म्हणून वटवृक्षाचं रोपटं लावलं. तेच वडाचं झाड सध्या शिवाजीचा वड म्हणून ओळखलं जातं.
इथे काही गधेगाळ ठेवलेले आहेत आणि छोटी शंकराची पिंड पण आहे. आणि हा नंदी जुना नंदी होता, आता नवीन नंदी बसवल्यामुळे हा बाहेर ठेवला आहे, पण मूर्ती अप्रतिम आहे. एक वीर दोन घोडेस्वारांबरोबर युद्ध करताना दाखवले आणि एक जण त्याच्या पायाखाली चिरडलाय. तसंच वरच्या अर्धा तुटलेलं आहे, पण त्यातही एक जण तलवारीने एका घोडेस्वाराबरोबर युद्ध करताना आहे आणि दोघे जण खाली पायाखाली पडलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक महत्त्वाची गोष्ट मालवणजवळच्या कांदळ गावात घडली. म्हणजे सिंधुदुर्गाचं बांधकाम सुरू झालं आणि सिंधुदुर्गाचं बांधकाम सुरू असताना ते ढासळत होतं, बांधकाम ढासळत होतं असं म्हटलं जातं. रामेश्वराचा साक्षात्कार शिवाजी महाराजांना झाला आणि स्वप्नात येऊन त्यांनी सांगितलं की इथे माझं स्थान आहे, तर इथे येऊन माझ्या पिंडीचा शोध घ्या. आणि शिवाजी महाराजांनी मग पुष्कळ शोध घेतला, पण त्यांना जसा साक्षात्कार झाला होता त्याप्रमाणे पिंडीचा काही ठावठिकाणा लागत नव्हता. त्या दिवसांमध्ये इथे असं दिसलं की ना एक गाय एका पर्टिक्युलर ठिकाणी रोज जाऊन तिथे तिचा पान्हा सोडत होती आणि दूध बरोबर त्या जागेवर पडत होतं. मग तिथे शोधल्यानंतर तिथे रामेश्वराचं शिवलिंग खोदल्यानंतर मिळालं आणि मग त्याची स्थापना इथे झाली. आणि बरोबर ह्या मंदिराच्या समोर एक वडाचं झाड आहे आणि ते शिवाजी महाराजांच्या हस्ते वडाचं झाड ते लावलेलं आहे. म्हणजे ही खरंच आपल्यासाठी एक खूप स्पेसिफिक अशी गोष्ट आहे, कारण की शिवाजी महाराजांच्या हस्ते लावलेलं एक वडाचं झाड आजही उभं आहे. तिथे आपण म्हणजे साक्षात शिवाजी महाराजांची अनुभूती घेऊ शकतो अशी ही जागा. त्यामुळे कांदळगावच्या रामेश्वर मंदिराचं खास असं महत्त्व आहे. शिवाजी महाराजांच्या हस्ते लावलेला हा वड आहे. या रामेश्वराच्या स्थापनेनंतर सिंधुदुर्गाचं बांधकाम व्यवस्थितरित्या झालं.
ऐतिहासिक जागी आहे. शिवाजी महाराजांच्या हस्ते लागलेलं वडाचं झाड आहे मागे.
किल्ला बनवत होते ना मालवणचा, तेव्हा त्याचा पाया व्यवस्थित उभा राहत नव्हता.
हां हां,
तेव्हा आमच्या या रामेश्वराने त्यांना दृष्टांत दिलेला की अशा अशा ठिकाणी माझी छोटीशी आहे, त्याला एक घुमटी बनव. आणि महाराजांनी इथे येऊन घुमटी बनवली. त्याच्यानंतर मग किल्ला तयार झाला. एका वडाच्या झाडाखाली अशी होती, म्हणजे हे जंगल होतं असं.
ओके,
हां, मंदिर आता जे आहे ना ते जंगल राय म्हणायचो त्याला.
हां,
तिथे एक गाय नेहमी दूध द्यायची नेऊन जाऊन स्वतःहून तिथे दूध सोडायची.
ओके,
म्हणजे असं आमच्या पण ऐकत, आता आम्हाला पण एवढं हे नाही, पण आमच्या पण ऐकवत आहे.
हां.